तपश्चर्य आणि आत्मसंयमानं शरीर निरोगी आणि मन शांत होते यासाठी एक प्रमुख माध्यम म्हणजे योग आणि खेळ घर असोबा कार्यालय शाळा असोबा उद्यान आपल्याला व्यायाम हा जीवनाचा एक भाग बनवावा लागेल असं प्रतिपादन अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांनी आज जून रोजी होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर भारत सरकार माहिती व प्रसार केंद्रीय संचार ब्युरो सोलापूर आणि जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय मैदान नेहरूनगर सोलापूर इथं सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत आयोजित दोन दिवसीय योग अभ्यास शिबिराच्या उद्घाटन प्रसंग श्रीमती सिंह बोलत होत्या कार्यक्रमाचे प्रास्तविक अंबादास यादव यांनी केले आभार नरेंद्र पवार यांनी मानले सूत्रसंचालन अश्विनी कोंडा बत्तीन हिनं केले शिबिराची सुरुवात दीप प्रज्वलनानं करण्यात आली जितेंद्र महामुनी यांनी शंकरध्वनीनं योग शिबिराची सुरुवात केली आयुष मंत्रालयानं नेमून दिलेल्या प्रमाणे योग सेवा मंडळाचे योग गुरु मनमोहन भुतडा यांनी योगासनाची माहिती दिली आणि लता माळगे वासुंती निंबाळकर कालिदास कोंडा आणि शिथिली करण्याचे व्यायाम उभी व बैठे योगासने पोटावरील व पाठीवरील योगासने प्राणायाम आणि ध्यानधारणाची प्रात्यक्षिके सराव करून घेतले उद्या दिनांक चोवीस मे रोजी सकाळी सहा ते आठ वेळेत विवेकानंद केंद्राचे रवी कंटली आणि त्यांचे सहकारी योग अभ्यास घेणार आहेत